लावशी परत नादी.
नाही, आता नाही.
काढ हे कपडे, काढ.
कपडे काढ थांब.
काढ कपडे.
काढ कपडे.
कपडे काढ.
काढ लवकर.
शर्ट काढ. लय डॉन.
मारते का बाय, बांबूच घालीन. काढ लवकर.
हा?
आता नाही.
परत
महापूर्वी त्रास देतो ना?
हा.
महापूर्वी त्रास देतो.
नाही नाही.
हा?
त्यापेक्षा आम्ही जास्त डेंजर आहे काय? आम्ही दाखवत नव्हतो म्हणून काय? काढ लवकर.
काढ, काढतो काढतो काढतो.
बन्यान बी काढ.
काढतो बने.
बाण्या जाऊ दे ना.
काढतो बन्यान.
का का आला?
काढ म्हणून.
हा.
तू डॉन आहे ना, तेच पाहायचं मला.
नाही, आता नाही.
बरोबर कसं करतोय? हा?
नको.
खाऊ खाऊ हे लोकांचा फुकट खाऊ खाऊ ढेरकाड पुढे आलं. हा, काढ ती चड्डी.
चटी.
चड्डी बी काढ.
नाही, चढी नको, चढी नको.
का बरं?
नाही, चढी राहू दे.
काढू द्या त्याला आत घाल घराला दादा.
काढू.
नाही का?
का ग?
हा.
त्या दिवशी मस्त आपण शॉपिंगला गेलो होतो, किती मस्त शॉपिंग झाली आपली.
हे बघ ना, त्या दिवशी मी हेच शर्ट घेतलं होतं.
आणि मी पण हा घेतला होता, मस्त वाटतोय ना?
मस्त आहे. का ग?
हम्म.
आज वातावरण बाकी छान झालंय.
खरंच ग, असं वाटतंय मस्त कुठेतरी डोंगरावर फिरायला जावं काय.
जाते का बॉयफ्रेंड सोबत?
काय माझा बॉयफ्रेंडला कुठे ते फिरायला जायचं म्हणलं की त्याला रोगच येतो निसता.
रोग येतो?
हा.
का बरं?
काय माहिती काय होतं त्याला, मला लय राग येतो अगं. मी म्हटलं आता त्याला मस्त जाऊ म्हटलं लोणावळ्याला.
हा बाई, इकडे लोणावळा निघाला.
सुन सुना आती त्या खंडाला.
तू तर आमचे बी म्हणून राहिला.
हा.
शिट्ट्या मारून राहील तुला.
मला नाही, तुलाच मारतोय. अय थोबड अशा नीट लांब राहा आमच्यापासून हा.
का रे?
बाबडा बादशाह ए चमक छल्लो.
झापड झोपे, हात नको लावू तुम्हाला.
ए,
सोड नालायक.
अशी नाही म्हणून बरी ना.
तुला माहिती नाही का कोण आहे मी?
कोण आहे?
Don don.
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 मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन डॉन डॉन. हर दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन. आहे का नाही?
डॉन आहे तुम्ही?
तुला माहिती नाही काय? ए झापड झुले हा.
हं? हा, मला काय काय माहिती हो.
कोणचं डॉन, कोणचं डॉन असं म्हणायचं, मग आवाज निघत नव्हता.
हे बघ.
हा.
ही कोण आहे?
अहो
ती माझी लहानी बहीण.
तू इकडून ये ना.
लहान आहे का ती? ती नको मग, तू मोठी आहेस ना?
हा.
तुला माहिती नाही का मी गल्लीतला दादा इथं डॉन आहे म्हणून?
बापरे.
हा ए.
गल्लीतली दादा?
हा.
अशी, सत्य सत्य.
नाव आहे.
ही तू लहान आहे बहीण आहे का?
हा.
लहान आहे, नको मग. मला तो सगळं लग्न करायचंय.
अहो,
माय सांग लग्न.
मग इच्छा झाली.
बापरे.
अशा अचानक कशी?
मला इथून माग आहे का, मला लग्न करायचंच नव्हतं.
मग आता का?
म्हणजे माझ्या ध्यानातच नव्हतं, पण आता माझ्या ध्यानात यायला लागलंय.
आपण अचानक कसं काय?
हा, त्याला काय होतंय? हा.
हा, पण पण मीच का बरं?
अय. हा. तस काय नाही जमत नाही मला.
मीच का बरं?
मग तू म्हणलं काय का माझ्या संग केलं पाहिजे काय म्हणे, मीच का बरं?
नाही, तुझ्या संग नको, तुला आणि जरा.
हं.
हो, करते ना?
ऐका ना.
करते का?
तुम्हाला एक बोलू का हो?
इकडे ऐका ना.
बोल ना.
थोडं लांब व्हा ना.
इकडे या ना तुम्ही. मी तुम्हाला एक सांगू का?
इकडे येऊ. सांग ना.
ती ना माझ्या दादाला लय घाबरती आणि आम्ही ना म्हणजे दादाला सांगितल्याशिवाय कोणतंच काम करत नाही. तुमची इच्छा असेल ना लग्न करायची, ती 100% तुमच्याशी लग्न करेल.
हाय ना. करशील का?
हा, करेल करेल, पण आहे ना एक मिनिट माझ्या बहिणीशी बोलू का?
हा? बघा ना, ते एका टोलत पाणी पाहिजे ना.
नाही नाही नाही.
हा हा हा.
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 दादा म्हणतात मला, दादा.
अहो नाही ना.
हा, करशील ना?
हा.
ओ दादा, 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 तुमच्या पाया पडते.
ए झापड झुल्ले वा तिकडं.
2 मिनिटं लग्न लग्न
करशील ना?
हा,
हा, करेल करेल करेल.
हा
लग्न करायचं
2
हा, सांग मग लवकर.
तुम्ही.
मिनिटं, फक्त 2 मिनिट.
हा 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 हा, बोल.
हा काजी, येतो लयच बेकार दिसू राहिलं ग.
ऐक ना.
असं म्हणते, असं करायचं? बाई ग, मला तर लय भीती वाटू राहिली काचे.
जाऊ दे आता, जे होईन ते होईन. हम्म.
बरं, मी विचारते त्याला.
हम्म.
ऐका ना.
बोल ना.
नाव काय तुमचं?
माझं नाव?
हा?
माझं नाव बंटेश.
ओ अच्छा, जमतय
बंटेश.
बंटेश.
जमतय.
उफ, लय भारी नाव आहे
जमन ना?
हा,
हा,
बंटेश.
ऐका ना, मी ना तुमच्याशी लग्न करायला तयार आहे अगदी मनापासून.
हातात हात दे मग.
हो.
हा.
पण ना, ऐका ना, पण ना माझी एक अट आहे.
दाबू नका. हा.
बोल.
मी ना माझ्या दादांना विचारून कधी काही केलं नाही हो. तर तुम्हाला माझ्याशी लग्न करायचंय ना?
हा, करायचं लगेच.
हा, लगेच. मग तुम्ही माझ्या दादांकडे या घरी.
हा.
ते हो बोलले की लगेच करू.
हा, तुम्ही मागणं टाका.
मग लगेच येऊ का आता?
आमच्या घरी या. हा, लगेच या. आधी
हा,
मग आधी आम्ही दादाला रेडी करून ठेवतो ना.
आम्ही घरी जातो दादांना. हो.
तुम्ही समजून सांगा नीट दोघी बी हो.
हा, म्हणजे तुम्ही आले का नुसतं करायचं बाकी राहील लग्न.
हा, नुसतं करून घेऊ मग लग्न आपण हो, दोघ जण.
हा, लग्न नुसतंच होतं का?
हा हा हा, संध्याकाळी या तुम्ही आता.
येते मग. हा हा
हा हा.
सांगतो बापाला.
हा.
ए शांती, या नुसते डोळेच मारित काय माणसाला?
काय म्हणता बाबूराव?
अच्छा, दुसरं काही करीत नाही, फक्त डोळे मारायला आहे ना.
मग तेवढंच येतं मला मारता डोळे बाबूराव.
बस खाली बस. नाही, कुठे गेलती?
काय खाली बस अन वर बस.
कुठे गेलती?
या इकडे गेलते मी, काम होतं मा.
हा का?
हा.
तो बरं, काही ना काही काम नाही जात आहे ना.
आणि तुम्ही लयच निवांत बसले हो बाबूराव.
हा, मग आता घरी काही काम नव्हतं.
असे मोक्कार
आलो गेटच्या बाहेर, म्हटलं चला थोडंसं आवा.
का कामाला चुकांड देता?
नाही नाही, कामच काय,
मग
काजी.
दादा तर घरी बी नाही का आता, काय करायचं?
हा ना, का हे म्हातारे बी नाही टाइमच घरी राहत नाही. कुठे गेलं काय ना आता?
आता मला तर लय टेन्शन येते. दादा तिकडे मग हसन काय माहिती, नवीन काम चालू आहे
अग ते मरज ते तिकडं पाय त्या मुरुमा का दादा. या दादाला ना अजिबात अक्कल नाही आपलं काय ना दादा.
हो.
चल दादा का.
घरी काही काम नाही.
हा, काही काम नाही.
दादा हो, काहीच्या नादी लागत बसले.
हा?
मग लग्न करायचं ना माझ्या आई मेली तवाच.
हा.
अगं पण आता तुमचं लग्न केल्याशिवाय मला करता येणार तुमचं
अहो ते झालं, त्याचं तोंड पाहिलं कसं आवत असावा दिसत.
ए, शिवाय नको देऊ.
थोबा तोंडाचे.
पा कशी बोलती.
पाहिलं का?
ए अगं महापुरी जरा नीट राह ना.
हा बाबूराव, पण तिच्यापेक्षा मोठी आहे, कशी बोलली? शिव्या देऊन बोलला ती.
मामा कशाला मला आपण नादी लावी ती?
हा? तुला काय करायचं?
हो, मला काय करायचं म्हणजे पाहिलं दादा.
आमचा बाप आहे.
त्याचा बाप आहे, बरोबर आहे ना.
बरं मला हे सांगा बाबूराव, तुम्ही इथं बसले होते, मी रस्त्याने चालले होते, आवाज कोणी दिला मला खरं सांगा.
हा. अगं मॅच पुरी हो, मॅच आवाज दिला तिला.
ही अजून चिटकून बसली, पाहिलं का दादाला?
बस नाही रे, का अंतर आहे का?
अहो,
पाहिलं का कशी?
अरे त्याचा जीव चाललाय काय?
बाबूराव पडा ना बाबूराव.
त्या पा कशी वडते आमच्या समोर तुम्हाला.
दादा ते जाऊ दे, मरू दे, मी काय म्हणते माहिती?
मी येणार का हात द्यायला? काय झालं? कुठे गेलते?
तुझं काय काम आहे?
अगं माझं काम आहे बाबूराव कडे.
काय काम आहे?
बरं मी काय सांगते, जाय बरं महापुरी आल्या तुझं मग आपण अगं नंतर पाहू आपलं वय
का आता मी नकोय का?
दादा तिला मारू गुढी, आपण घरी जाऊ चला.
तुम्हाला ना घरी जाऊन एकदम अर्जंट सांगायचंय पण.
अर्जंट आहे का?
हा.
हा.
घरी चाल.
बाबूराव नंतर मधलं अंतर असत काय ते लगेच सांगायचं असतं.
आय
हा
हा
तू तुझं पाय
मी महापुरी जातात बस तुला सांगत काही.
ए
चल बरं मी काय
बारागावचं पाणी पिऊन आम्हाला शिकवी ती.
हे तूच पिले असं बारा गावचं
हिला सांगा बर
बरं मी काय
पाणी, आम्ही नाही पेलो.
का दादा.
ए
काही कशी बोला ती थोबा तोंडाची मला.
हिला आहे ना
जाऊ बाबूराव मी
हा तुझा
झापड झुपेल, नंतर पाहिन मी, नंतर पाहिन तुला.
बरं जाते मी, जाऊन द्या.
ही तर येतो थोबड ऐका द्या ना माझ्या काय
येऊ का बाबूराव?
जाय का जाय ना.
यांच्या नका नाद लागू येड्यांच्या.
हा?
ही पाय कोणती म्हणते शाने लागून चालली दीड जोंबीची
निघ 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 तू, निघ जा तू, निघ.
बरं मी काय ऐक ना अर्चना, ते मग ती गेली दिली काढून मी सांगा काय झालं मला सांग.
दादा तुम्हाला माहिती आहे का?
हा? काय?
अहो आपल्या गावचा तो बबले काय ग बंट्या का,
बंट्या नाही का गुंड्या बंट्या, तो लय दादागिरी करतो पा ना गावात.
हा हा
तो ना आम्हाला दर टाइम आडवीत राहतो.
हा का?
हा
आणि आता म्हणतोय आज डायरेक्ट बोलला म्हणे हिच्या संग करायचं म्हणे लग्न.
डायरेक्ट असा?
हा तू लग्न कर नाही तर म्हणे तुला डायरेक्ट गायब करीन, चेन देईन बिन देईन.
डायरेक्ट हातबीत धडत होता असा.
मग तुम्ही काही बोलले नाही त्याला?
नाही नाही, मी त्याला एवढं सांगितलंय, आम्ही आमच्या दादाच्या पुढे नाही, माझ्या दादाला सांगू तर तू घरी ये ना आपण लग्न करू.
हा का? असं
हा बाबा माझा दादा हा म्हणला तर लग्न करू म्हटलं.
असं म्हणलं तुम्ही?
तो म्हणे मी लगेच येतो मागून. मग चला घरी पहिले.
बरं मी काय म्हणतोय अर्चना, आता काय करू आपण घरी जाऊ, तो बरोबर येईल घरी. हा
तो तर काय बिन यायचा राहणार आहे का, येणारच आहे.
दादा ऐका ना, आपण काय करू माहिती का?
हा हा
हा
चाल, तू म्हणते बरोबर आहे.
तेच
मला नाही सांगितलं ना.
हा
सांगा दादा तिच्या कानात.
हे होय, हे तर मीच तिला सांगितलं होतं.
हा हा का?
हा चला मग घरी, नाही तर आपल्या आधी तो पोचायचा.
अरे वा, मग चला पो. हा नाही नाही, चला.
चला जाऊ द्या, त्याच्याकडे पैसा पाणी गुंड आहे ना तो.
हा का? हा हा चला पो,
चला मग. हा.
चला.
चला चला. ए पुरी वा, अजून काय आहे ना
काय माहिती दादा आता कधी येईन काय माहिती.
काय माहिती कुठं अडकला दादा. दादा
त्याच्याकडे लय पैसा आहे पण आहे ना, साऱ्या गावात माहिती
हा हो दादा,
माझं लय कल्याणच होईन आहे ना
नाही. तो लग्नच लावून देतो त्याच्याबरोबर आता.
इतकं चिकार सोनं नाणं घालशील विषय का काही?
मग.
तूच आवडली त्याला?
हा सोन्याने मडवीन मला.
अरे वा, आला का?
कुठं अडकला? आला आला दादा आला.
आला. ए आपण घरात चालते का?
या
हा, थांब 2 मिनिटं
मला तर म्हणजे कसं लाज वाटत पाहुणे.
या
या या, ए बस बसू दे ना त्यांना.
बसा खुर्ची बसा बसा बसा.
राम राम मामा.
काय चाललं मग?
अरे वा, काय चाललं मग?
खरं मामा.
हा बोला.
व्यवस्थित आहे.
मजेत आहे ना?
मजेत, एकदम भारी आहे.
अरे वा.
आता आमचे होणारे दाजी आहेत तुम्ही.
हा आहे ना मग.
चहा वगैरे काही करायचं का?
हा.
चहा वगैरे?
चहा पाणी घेता का?
नाही, चहा नाही घेत मी, दूध घेत असतो.
दूध? ए, दूध गरम पुरे आहे का?
आपल्याकडे प्रथा आहे दादा, रातच्यालाच दूध द्या द्या.
हा का?
हा.
बोल.
पुरीला जीव लावशाल ना?
मग हा, आपल्याकडलं आहे.
हा मग ते जेवाय मावाली पोर पाहू घ्या कशी आहे.
बघितली ना?
हा?
मी पण तुम्हाला खूप जीव लावेल.
आहे की नाही?
मला पुरीने सगळं बरं का, पुरीने मला सगळं सांगितलंय.
हा, मग हा? सगळं सांगितलं ना?
हा बरं
होय ना?
हो, सगळं सांगितलं.
बरं, त्यांच्याकडे इतका पैसा आहे सगळे. अहो मला सगळं माहिती आहे गावातला विषय.
हा.
तुमच्या का गावातले लोक असे वर मान करून सुद्धा पाहते नाही.
ताकद नाही कोणाची. हा.
आणि माझे वडील ते तर तुम्हाला इतके थरार घाबरत.
हा.
तुम्ही येणार नुसते आले तरी मला दादा अंगाला काटा आला मावाल्या. हा
दादा, पण एक मस्त झालं ना, लग्नानंतर मी कुणी बघणारच नाही.
हा, मग ताकद नाही.
हा, एवढं तो चांगलं होईल बाई.
हो.
हा तुला टेन्शनच राहणार नाही काही.
आणि तुला माहितीये का, बघितलं तर डोळे काढून गोट्या गोट्या खेळून त्याच्या.
हा, एवढे आपले दहशत आहे गावात बी.
दाजी एवढं डेंजर आहे.
हो पाहुणे आहे का रे?
हो मग. बंटी डॉन, बंटी डॉन मध्ये तुम्हाला ना.
हा, आहे की नाही का?
हो हो,
हा, मग कधी तयारी करते आता?
लगेच.
तारीख धरायची का?
मग कधी झाल्याची तारीख?
ऐका ना, लग्न तर आपल्या एकदाच होणार आहे ना, तर त्याआधी मला तुमच्याशी दोन शब्द बोलायचे होते.
बोला. हा, एकदाच एकदाच. हा चालतं, ठीक आहे.
चला मग.
पण लग्न कसं असं जबरदस्त झालं पाहिजे, मस्त.
लग्न नात खुळा आहे.
आज आजी बाजी करू.
हा, अख्ख्या बारावाड्यात हा, आपल्याला बंटेश कुमार म्हणते, माहिती का?
ऐक ना, तुम्ही मध्ये चालले बोलायला,
चल
हा, चल ना चल ना, शेवटी
मग मला बी ऐकू दे ना.
ये ना, ये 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 ये, चल चल
तू त्यांची साली ना. चल.
साली म्हणजे लाडकी असती.
चल चल.
हो, चला चला.
हा, दरवाजा.
ए, दार कशाला लावती ग?
अहो ते आपण निवांत बोलू ना, निवांत बोलू.
हा, निवांत बोलत.
रिलॅक्स मध्ये. हा, बसा नीड.
चाल चाल. कुठं, इथं का?
हा, इथंच.
लग्न करायचंय काय?
लग्न करायचं ना?
अयो आयो अ, अ,
हा हा, कर ना कर ना. हा कर. हा, आवर कर लग्न.
नाही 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 नाही, हा नाही, अजिबात नाही, आता आता नाही.
कोणत्या पुरीचं नाव घे. ते चांगलंच पुरून, ते चांगलंच.
हा हॅलो हॅलो,
हा हा,
अयो नाही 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 नाही, आता नाही करायचं लग्न.
होय, मला लागले ना. थांब थांब ना, थांब.
अयो अयो हा नाही, आता नाही लग्न करायचं मला.
लग्न करायचं ना? हं? कोण कोण सांग,
नाही, मला लग्न.
काय झालं
कोण सांग?
अयो आयो
डॉन? काय रे लग्न करतो पुरीची मावाली.
कोण लग्न करायचं रे तुला?
आयो नाही नाही नाही, आता नाही.
झापड झुप्या. हा नाही ना, कर ना, कर कर कर.
थांब थांब, पुढे या असा.
अयो हा
हं?
माझं तर सोड, गावात एक जरी पोरी का तू नजर वर करून पाहिली ना,
हा
तो कमरेतच लात घातच नाही घालीन मी अशी.
नाही आता नाही. आयो
अशा का?
हा
आयो, वाटी निघाली.
हा?
झापड झुप्या.
पोरी का नाव घेशील का?
नाही आता नाही.
आता दादागिरी बंद.
अरे तर हाय हो.
अजून मोडी दे, अजून मोडी दे.
हा, अयो, आता नाही.
तुला तुला काय हं? अ?
थांब ग.
कुठं चालला तू?
जाऊ द्या.
मला त्याला विचारू दे.
कुठं चालला?
मला जाऊ द्या आता.
नाही नाही, कुठं जाय?
अयो हो, बाबा,
हा? जाय.
आता नाही.
दिसेल दिसेल ना दिसेल.
नाही. नाही.
लावशी परत ना दे.
काय काय
नाही, आता नाही.
काढ हे कपडे काढ.
लय.
कपडे काढ, थांब.
चल, काढ कपडे, चल.
काढ कपडे. कपडे काढ.
काढ लवकर.
शर्ट काढ
काढ.
काढ नाही बाबा, बांबूच घालीन.
लय डॉन.
काढ लवकर.
हा?
आता नाही.
परत जर
महापुरीला त्रास देतो ना?
हा.
महापुरीला त्रास देतो.
नाही नाही.
हा?
तिच्यापेक्षा आम्ही जास्त डेंजर आहे काय? आम्ही दाखवत नव्हतो म्हणून काय? काढ लवकर.
काढ, काढतो काढतो काढतो.
बन्यान बी काढ.
काढ तो बने आहे.
काढ तो बन्यान.
बांधायला जाऊ दे ना.
काढ म्हणून.
का आला का आला?
हा.
तू डॉन आहे ना, तेच पाहायचं मला.
नाही, आता नाही.
हं? बरोबर कसं करतोय याच्यामध्ये? हा?
नको.
खाऊ खाऊ हे लोकांचा फुकट खाऊ खाऊ ढेरकाड पुढे आलं. हा, काढ ती चड्डी.
चटी.
चड्डी बी काढ.
नाही, चढी नको, चढी नको.
का बरं?
नाही, चढी राहू दे.
का बरं त्याला हात घाल घराला दादा.
काढू नको.
नाही का?
नाही नाही, निघा.
जातो.
एक.
जातो.
शेवटचं ऐकून जाय माझं.
हा. बर.
मला तर काय गावातल्या कोणत्याच पोरीकडे जर पाहिलं ना तिकडे तो गोट्या गोट्या खेळून डोळायच्या काय.
हा.
आणि हा ही नाही गुंडगिरी भाईगिरी सोडून द्यायची काय.
हा, देतो सोडून.
नाही तर मग तू आणि मी आहे. काय चालतो होय?
आता निघ ना.
एक.
अयो.
निघ.
निघ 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 निघ.
निघ. चांगलं मोडले, जाऊ दे त्याला, चालता येईना.
अयो.
दादा, त्याला अशी अद्दल घडवली ना मी, परत काय पुरीचं नाव घेईन हा.
हं. नाही, आता नाही नाव घेणार.
शेवटी पुरी कोणाच्या आहे?
बाबरावच्या पुरी आहे.
कसं लंगडत चालला?
मग शिकवण वायाने जाणार.
हा. बाय.
मैत्रिणींनो, तुम्ही पण असंच वागलं पाहिजे.
आणि आमच्या सारख्याच वा खमक्या. कोणी नाव घेतलं ना तिकडं तंगड मोडून हातात द्यायचं.
अशा गुंड्यांना अशी अद्दल घडलीच पाहिजे.
बघा, सर्वांना सांगतो, माझ्या मुलीला कशा डिशिंग बाज बनवल्या.
हम्म.
कराटे चॅम्पियन आहे एकदम.